हॅलो हाय नमस्कार, Kajal creation या यूट्यूब चॅनलवरती मी काजल तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे एक स्लीव्ज डिझाईन खूप ट्रेडिशनल आणि आकर्षक अशी या पद्धतीने रेडी होणार आहे. तर त्यासाठी मी या पद्धतीने ज्या पद्धतीने आपण सिंपल बाही कट करून घेतो त्या पद्धतीने या बाह्या कट करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर ज्यामधून राहिल्या होत्या त्याही कट करून घेतल्या आहेत आणि अस्तर या पद्धतीने अस्तरवरती मी कापड ठेवलेला आहे मेन, आणि या पद्धतीने मी सेंटर पॉईंट काढत आहे एकदम व्यवस्थित कापड धरून. त्यानंतर आपल्याला काय करायचे आहे, व्यवस्थित कापड पकडायचे आहे आणि मधून कट करायचं आहे. हे कापड आपण जिथे या पद्धतीची रेष वडलेली आहे तिथून आपल्याला हे कापड कट करायचं आहे. तर आता मी हे कापड कट करून घेणार आहे एकदम व्यवस्थित अशा पद्धतीने आणि याला टिप मारणार आहे. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने उभं जिथून आपण आता कट केलं तिथून एक टिप मारणार आहे मी, अर्धा इंच कापड सोडून, म्हणजे अर्धा इंचावरून टिप मारलेली आहे. आणि त्याच पद्धतीने खालच्या साईडला म्हणजे दंड घेराकडल्या साईडला देखील अर्धा इंचाचं अंतर सोडून टिप मारून घेणार आहे. या पद्धतीने आता माझी टिप मारून झाल्यानंतर थोडंसं कट लावला, जे आपला आता बॉक्स तयार होणार होता तिथून आपलं कापड व्यवस्थित निघावं, टोक जिथे होता तिथून. तर या पद्धतीने मी ह्या बाहीचं करून घेतलेलं आहे आणि त्याला हाताने ह्या थोडंसं प्रेस केलेलं आहे. तर ही एक साईड आपली रेडी झालेली आहे. अशाच पद्धतीने आता आपण दुसऱ्या साईडला देखील टिप मारून घेणार आहोत. तर या पद्धतीने याही साईडला आपल्याला तेवढंच अंतर सोडून व्यवस्थित अशी टिप मारून घ्यायची आहे आणि माझी या देखील साईडला टिप मारून झालेली आहे. दोन्ही साईड आपल्याला सेमच रेडी करायचे आहेत, त्यामुळे अंतर हे सेमच ठेवायचं आहे. तर तुम्ही बघू शकता आता ही देखील बाही मी सुलटी करून घेणार आहे, म्हणजे जे आपण टीप मारलेली होती ती आतमध्ये घालवायची आहे आणि अशा पद्धतीने व्यवस्थित असं सवास करून घ्यायचं आहे. या पद्धतीने तर ब्लाऊज शिवला तर खूप आकर्षक असा आणि एकदम सोबर असं दिसतं. तर या पद्धतीने मी आता हे दोन्ही साईड रेडी करून घेतलेले आहेत. आता मी याला जी लेस आहे साडीमधून निघलेली किंवा ब्लाऊज पीसाची ती याला अटॅच करून घेणार आहे. आणि या पद्धतीने आता मी याला लेस अटॅच करून घेतली आणि त्यानंतर आता 2 इंचाची इथे एक पट्टी काढून घेतलेली आहे. तर ही 2 इंचाची पट्टी आहे. तर खूप लांब अशी मी पट्टी घेतलेली आहे, जेणेकरून एकाच पट्टीमध्ये आपले सर्व जे आपल्याला लागणारे स्कर्ट आहेत ते निघावेत. तर याला दुमडून मी आता टीप मारून घेणार आहे. पूर्ण पट्टीला व्यवस्थित कापड धरायचं आणि टीप मारायची.
तर या पद्धतीने पूर्ण याला मी आता टीप मारून घेणार आहे पट्टीला. खूप छान अशी आणि खूप सुंदर डिझाईन रेडी होणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठे स्किप करू नका. आणि जर का माझ्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब नक्की करा. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा. तर या पद्धतीने आता माझी ही पट्टी जी आहे ती टीप मारून रेडी झालेली आहे. आता हिला आपल्याला उलटी करायची आहे, म्हणजे जी आपण टीप मारलेली आहे ती आतमध्ये घालायची आहे. तर या पद्धतीने मी मारतूनच्या साह्याने ही पट्टीची जी टीप आहे तुम्ही कशाच्याही साह्याने आतमध्ये घालू शकता. तर माझी टीप म्हणजे हे करून झालं होतं. त्यानंतर मी या पद्धतीने 2-2 इंचाच्या पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत आणि त्याला न्यूजपेपरवरती ठेवून या पद्धतीने अर्ध्यातील 2 रेषा म्हणजे पाव रेषा अंतरमधात ठेवून हे टिपा मारून म्हणजे पट्ट्या जॉईन करून घेत आहे. एकदम व्यवस्थित अशा या पट्ट्या आपल्याला जॉईन करून घ्यायच्या आहेत. तर एका बाहीसाठी इथे मला 6 पट्ट्या लागणार होत्या, तर मी या पद्धतीने 6 पट्टे जॉईन करून घेणार आहे ह्याला. तर आपल्या आता इथे 6 पट्टे जॉईन करून झालेल्या होत्या आणि त्यानंतर जे एक्स्ट्राचं कापड होतं ते कट करून टाकायचं आहे. कापड, न्यूजपेपर दोन्ही. आणि दुसऱ्या साईडला देखील म्हणजे दोन्ही साईडनं आपल्याला पट्ट्या सिक्युअर करून घ्यायच्या आहेत, त्याला टीप मारून व्यवस्थित बसवून घ्यायचे आहेत. तर या पद्धतीने आता माझी दुसऱ्याही साईडला टिपा मारून झालेले आहेत आणि जे एक्स्ट्राचं कापड होतं ते न्यूजपेपर सकट कट करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने आता याच्यावरती मी जे आपलं बाहीचं कट केलेलं जे कापड होतं ते ठेवून याला टीप मारून घेणार आहे व्यवस्थित अशी. आणि वरल्या साईडलाही आपल्याला सिक्युअर करायचं आहे, म्हणजे डबल मिशन तिथे फिरवायचे आहे, त्यामुळे आपली जी शिलाई आहे ती लवकर निघत नाही आणि टीपही उसवत नाही. तर दुसऱ्या साईडला देखील मी त्याच पद्धतीने टीप मारणार आहे. आणि या ज्या पट्ट्या होत्या त्यांचं मी अंतर 1 इंच ठेवलेलं आहे मधात दोन्ही बाह्या जॉईन करण्याच्या अगोदर, म्हणजे जिथे आपण डिझाईन बनवणार आहोत तिथे मी 1 इंचाचं अंतर ठेवलेलं होतं किंवा आहे. आणि हे मी जे एक्स्ट्राचं कापड होतं, न्यूजपेपर होता, ते कट करून घेतलेलं आहे. तर या पद्धतीने न्यूजपेपर ठेवल्यामुळे काय होतं, आपलं जे पट्टे आहेत त्या व्यवस्थित सेपमध्ये बसतात आणि जर नाही डायरेक्ट आपण जर बसवायला गेलो तर एक अर्धी कमी जास्त वगैरे होऊ शकते, त्यासाठी शक्यतो न्यूजपेपरचा यूज करायचा. आणि आता इथे मी त्या पट्टीचे फूल रेडी करत होते. तर त्यासाठी मी सर्वात अगोदर मधून सुई मध्ये लाल कलरचा धागा यूज केला होता आणि ह्या पद्धतीने सोनेरी कलरचे जे छोटे 0 नंबरचे जे मणी असतात ते वापरले होते आणि या पद्धतीने हे सिक्युअर करून घेतले होते. त्याच्यामधून या पद्धतीने फुले आपलं बनवून झालं होतं. तर या पद्धतीने ही सर्व 6 जे फुलं आहेत ते रेडी करून घ्यायचे आहेत. तर या पद्धतीने हे पूर्ण आपलं बनवून झालं होतं. त्याच पद्धतीने आपल्याला आता दुसरंही फुल बनवायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला दोन्ही साईडचे थोडं थोडंसं कापड त्या सुईमध्ये घ्यायचं आहे.
तर आपले दोन्ही फुले तयार करून झालेले आहेत. आता त्यानंतर आपण तिसरं फूल देखील याच पद्धतीने रेडी करणार आहोत.
त्यामुळे काय होतं, आपलं जे फूल आहे ते एकदम व्यवस्थित असं बनवून रेडी होतं.
तर या पद्धतीने मी दोन्ही साईडचे जे
तर या पद्धतीने बघू शकता आणि आपलं फूल रेडी झालेलं आहे.
साईड असतात त्या पकडून या पद्धतीने सुईने इथे अगोदर एक फूल तयार करून घेते या पद्धतीने आणि त्यानंतर याच्यावरती मणी मी लावणार आहे.
आता याच्यात एक आपण जो सोनेरी कलरचा मणी होता तो घालणार आहे ही बाही आपली खूप डिझायनर आणि खूप छान दिसणार आहे आणि आता या बाही डिझाईनचा खूप ट्रेंड चाललेला आहे, त्यामुळे तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा, तुम्हालाही जमेल बाहीचं कटिंग आणि स्टिचिंग देखील. तर या पद्धतीने आता माझं दुसरं देखील फुल रेडी करून झालेलं होतं.